मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला मोठं यश मिळालं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंद आढळलेल्या व्यक्तींच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळावं ही केलेली मागणी राज्य सरकारनं मान्य केली आहे. तसंच याबाबतचा अध्यादेशही राज्य सरकारनं काढला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः आंदोलनस्थळी येत विजयाचा गुलाल मनोज जरांगे यांच्या माथ्याला लावला आहे. तसंच स्वतःच्या हातानं जरांगे पाटील यांना ज्यूस पाजत त्यांच्या उपोषणाचीही सांगता केली आहे. सरकारनं मराठा आंदोलकांच्या सर्व मागण्या मान्य केल्यानं हा जरांगे पाटील यांचा मोठा विजय मानला जात आहे. मात्र सरकारनं आज काढलेलं राजपत्र, मान्य केलेल्या सर्व मागण्या यांचा खरोखरच सर्व मराठा समाजाला फायदा होणार आहे का? हा अध्यादेश कोर्टात टिकणार का? यामधून राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष तर उभा राहणार नाही ना? असे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. अर्थात आजच्या या व्हिडिओत मराठा विरुद्ध ओबीसी वादाच्या याच पेचाविषयी आपण बोलणार आहोत. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू असताना त्या ठिकाणी झालेल्या लाठीमारामुळे मराठा समाज आक्रमक झाला होता. तसंच या आंदोलनाचे लोण महाराष्ट्रभर पसरलं होतं. त्यातून सुरुवातीला मराठवाड्यापुरत्या मर्यादित नेतृत्व असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना राज्यभरातून मराठा समाजाचा पाठिंबा मिळू लागला होता. तेव्हा मनोज जरांगेंनीही मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसोबत संपूर्ण राज्यभरातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी लावून धरली. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या विविध भागात झालेल्या लाखोंच्या सभा आणि ऑक्टोबरमध्ये केलेले उपोषण यामुळे मराठा आरक्षणाबाबत वातावरण निर्मिती झाली होती. त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत निर्णय न झाल्यास आंतरवाली सराटी येथून मुंबईपर्यंत मोर्चा काढण्याचा इशारा जरांगे पाटील यांनी दिला होता. त्यानुसार मनोज जरांगे पाटील यांनी वीस जानेवारीपासून मोर्चाला सुरुवात केली होती. वाटेत ठिकठिकाणी या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला होता. अखेरीस परवा हे आंदोलक नवी मुंबईमध्ये येऊन धडकले होते. त्याच अनुषंगाने शेवटी या आंदोलनाची गंभीर दखल घेत सरकारनं जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत कुणबी प्रमाणपत्राबाबत कळीचा मुद्दा असलेल्या सगळे सोयरेबाबत राजपत्र काढलं. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची सध्या तरी यशस्वी सांगता झाली आहे. सध्या सरकारनं प्रसिद्ध केलेल्या राजपत्रात कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तानात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील तसा नातेवाईक तसेच पितृसत्ताक कुटुंब पद्धतीतील नातेवाईक हे सगळे सगळे सोयरे मानले जातील असं म्हटलंय. त्यानुसार सगळे सोयरेमध्ये समावेश होणारे नातेवाईक म्हणजे संबंधित अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यात सजातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा आहे.
तसेच ज्याची कुणबी नोंद सापडेल त्याच्या नातेसंबंधातील सगळे सोयरे शपथपत्र देऊन कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकतील असंही सरकारनं स्पष्ट केलं आहे. मात्र सरकारच्या या निर्णयानंतर मराठ्यांचं सरसकट कुणबीकरण करून त्यांच्या ओबीसीमधील समावेशाला विरोधही होऊ लागलाय. छगन भुजबळ यांच्यासह राज्यातील ओबीसींच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी या निर्णयाविरोधात आवाज उठवलाय. तर राज्य सरकारनं काढलेल्या अध्यादेशाविरोधात कोर्टात जाणार असल्याचं मराठा आरक्षणाचे विरोधक असलेल्या गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलंय. त्यामुळे मराठ्यांना मिळणाऱ्या कुणबी प्रमाणपत्राबाबत अध्यादेश निघाला असला तरी मराठा समाजाला यापुढची लढाई कोर्टात लढावी लागण्याची शक्यता आहे. आता आज उधळलेल्या विजयाच्या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका असा इशाराही manoj jarange patil यांनी सरकारला दिला आहे. त्यामुळे आरक्षणाचा लढा एवढ्यात संपणार नाही हेही स्पष्ट झालं आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या विरोधात असलेले राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी राज्य सरकारकडून करण्यात आलेली घोषणा ही अध्यादेश नसल्याचा दावा केला आहे. हा अध्यादेश नाही तर केवळ मसुदा आहे. त्यामुळे या विरोधात असलेल्यांनी या मसुद्याविरोधात हरकती पाठवाव्यात. लाखोंच्या संख्येनं अशा हरकती पाठवण्यात याव्यात. त्यामुळे या प्रकरणाला दुसरी बाजू आहे हे सरकारच्या लक्षात येईल असे छगन भुजबळ यांनी म्हटलंय. तर manoj jarange patil यांनी आरक्षणाची लढाई जिंकली परंतु तहामध्ये ते हरले अशी खोचक प्रतिक्रिया ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन आंदोलन करणाऱ्यांनी वंचित बहुजन आणि बारा बलुतेदार समाजाच्या ताटातील भाकरी खाऊन कोणता विजय प्राप्त केला असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. जरांगे पाटील यांच्या लढ्याला जर यश मिळालं असेल तर निश्चितच मंत्री भुजबळ, प्रकाश शेंडगे आणि ओबीसींच्या लढ्याला अपयश आलंय. सरकारनं ओबीसी आरक्षणाला साधे धक्के नाही तर भूकंपाचे धक्के दिलेत असा आरोपही राठोड यांनी केला आहे. मात्र राज्य सरकारनं आज मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयानंतर मराठा समाजात आनंदाचं वातावरण आहे. मात्र काही मराठा संघटनांनी मात्र सरकारच्या अध्यादेशाबाबत शंका उपस्थित केली आहे. कोल्हापुरातील सकल मराठा समाजानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या मागण्याबाबत शासकीय अध्यादेश काढला असला तरी तो न्यायालयीन पातळीवर टिकणार का याबाबत उद्या रविवारी सर्वसमावेशक चर्चा करूनच आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्याचा निर्णय घेतला आहे. एकूणच परिस्थिती पाहता आंतरवाली सराटीतून मुंबईकडे चालत आलेल्या मराठा आंदोलकांचा प्रक्षोभ काहीसा शांत करण्यात निश्चितपणे सरकारला यश मिळालं आहे. कारण जर लाखोंच्या संख्येने आलेले मराठे मुंबईत ठाण मांडून बसले असते तर मोठी कोंडी निर्माण झाली असती, तसेच त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होऊन सरकारची नामुष्की झाली असती. हे सगळं टाळण्यात सरकार यशस्वी ठरलंय. तसेच लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाचा आरक्षणावरून ओढवणारा रोषही कमी करण्यात सत्ताधाऱ्यांना यश मिळत आहे.
मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करण्याची घोषणा सरकारनं केली असली तरी त्यात अनेक कायदेशीर पेच आहेत. जरांगेंनी कळीचा मुद्दा बनवलेल्या सगळे सोयरेवरून पुढच्या काही दिवसात बराच खल होण्याची शक्यता आहे. एकतर या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं जाणार हेही निश्चित झालं आहे. त्यामुळे आता ही लढाई रस्त्याबरोबरच कोर्टातही लढली जाणार आहे. त्यासाठीचे आवश्यक साक्षी पुरावे जमावे लागणार आहेत. तसंच सगळे सोयरे या शब्दाची नेमकी कायदेशीर व्याख्या ठरवावी लागणार आहे. सध्या तरी ज्यांची कुणबी नोंद सापडते त्याच्या नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी तरतूद आहे. मात्र जरांगे पाटील यांना अपेक्षित असलेल्या सगळे सोयरे शब्दाची व्याख्या व्यापक आहे. त्यामुळे तिला कायद्याच्या कसोटीवर टिकवण्यासाठी योग्य उपाययोजना शोधाव्या लागणार आहेत. तसेच जात प्रमाणपत्राची छाननी प्रक्रिया ही बऱ्यापैकी क्लिष्ट आहे. त्यामुळे मराठ्यांना सरसकट व्याख्येद्वारे कुणबी प्रमाणपत्र मिळाली तर त्यांची वैधता तपासताना अनेक कायदेशीर अडथळे येणार आहेत. आणखी एक बाब म्हणजे कुणबी प्रमाणपत्र घेऊन एकदा ओबीसीमध्ये गेल्यानंतर ई डब्ल्यू एस तसेच इतर आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही असंही सांगितलं जात आहे. सध्या ओबीसींना जे आरक्षण आहे त्यात अनेक जातींचा समावेश आहे. त्यात आता मराठा समाजातील मोठा वर्ग कुणबी म्हणून समाविष्ट झाल्यानं आधीच ओबीसीमध्ये असलेल्या जातींची भागीदारी आकसण्याची शक्यता आहे. तसेच त्यामुळे सध्या असलेले ओबीसी आरक्षण हे कमी पडण्याची शक्यता आहे. ही बाब ही विचारात घेतली गेली पाहिजे असं अनेक कायदे तज्ज्ञांना वाटतंय. त्याबरोबरच राज्य सरकारनं मराठ्यांना दिलेल्या एस ई बी सी आरक्षणाबाबतीतही सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्याचा निर्णय काय होतो हेही पाहावं लागणार आहे. तसंच ज्यांच्या वंशावळीत आणि सगळे सोयऱ्यांमध्येही कुणबी नोंदी सापडल्या नाही अशा मराठ्यांना लाभ देण्यासाठी पावलं उचलावी लागणार आहेत. एकूणच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजानं आंदोलनाचा एक टप्पा पार केला असला तरी आता खरी लढाई पुढेच लढली जाण्याची शक्यता आहे. पण आता सरकारच्या आजच्या निर्णयानंतर ओबीसी समाजाचे नेते आक्रमक होऊ लागले आहेत. आता ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सरकारच्या निर्णयावर आक्षेप घ्यायला सुरुवात केली आहे. एका बाजूला मनोज जरांगे विजयोत्सव साजरा करतायत, पण छगन भुजबळ म्हणालेत की मराठ्यांचा विजय झालाय असं वाटत नाही. शिवाय छगन भुजबळ पुढे म्हणालेत की मनोज जरांगेंना दिलेला अध्यादेश हा खरा नसून तो फक्त मसुदा आहे, त्यामुळं सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती घ्या. असं झुंडशाहीनं कायदे बदलता येत नाहीत. उद्या लाखो लोक आले तर कायदा बदलणार का? जरांगेंनी बोलताना सांगितलं की आपल्या राज्यातील सर्व आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याची मागणी सरकारनं मान्य केली आहे, पण त्या विरोधात भुजबळांनी उद्या कोणी घरे जायली तर गुन्हे मागे घेणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला आहे. आरक्षण मिळेपर्यंत मराठा विद्यार्थ्यांना के जी टू पी जी शिक्षण मोफत द्या अशी मागणी जरांगेंनी केली होती. त्याला उत्तर म्हणून फक्त त्यांनाच का, सगळ्या समाजाला मोफत शिक्षण द्या, फक्त एकाच समाजाला मोफत शिक्षण कशासाठी असा सवाल छगन भुजबळ यांनी केला आहे. आता जरांगेंच्या विजय सभेच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाषणात सांगितलं की मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आरक्षण आम्ही देत आहोत. पण भुजबळांच्या मते सरकारनं मराठ्यांना मागच्या दरानं ओबीसी आरक्षणात एंट्री दिली आहे. शिवाय ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी सुद्धा या निर्णयाविरोधात आवाज उठवत सरकारनं ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसलाय, सरकारचा निषेध करावा तेवढा कमी आहे असं म्हटलंय. तर फडणवीस म्हणतात भाजपचा डीएनए ओबीसींचा आहे, मग आता ते ओबीसींच्या बाजूने का बोलत नाहीयेत असा प्रश्न शेंडगेंनी पुढे केलाय. शिवाय आता शिंदे जरी मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यायला तयार असतील तरी फडणवीसांनी मात्र गंभीर गुन्हे मागे घेता येणार नाहीत असं म्हटलंय. यासोबतच गुणरत्न सदावर्ते यांनीही आजच्या निर्णयावर टीका करत लवकरच आपण कोर्टात जाऊन दाद मागणार आहोत असं म्हटलंय. तेव्हा तुम्हाला नेमकं काय वाटतंय? जरांगे पाटलांच्या मूळ मागण्या सरकारनं आज खरंच पूर्ण केल्यात? आता मराठा विरुद्ध ओबीसी वादाचा पार्ट टू दुर्दैवानं आपल्याला बघायला मिळू शकेल का? जरांगे पाटील की छगन भुजबळ, कुणाचं म्हणणं बरोबर आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.